ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रशांत ताराचंदजी राठी हे तीस हजार रुपये लाच घेताना लाच लुचपतच्या जाळ्यात. यातील तक्रारदार हे इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून ते इलेक्ट्रिक फिटिंगचे काम घेत असतात. त्यांनी इचलकरंजी येथील एका अपार्टमेंटमधील अठरा फ्लॅटचे वीज जोडणीचे ठेका संबंधित मालकाकडून घेतलेला होता. वीज जोडणी मंजुरीकरिता लागणारा अर्ज व आवश्यक ती कागदपत्रे जोडून तक्रारदार यांनी महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी उपविभागीय इचलकरंजी येथे दिलेला होता. सदरचा अर्ज मंजूर होण्यासाठी तक्रारदार हे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना भेटले असता त्यांनी तक्रारदार यांच्याकडे अठरा फ्लॅटचे प्रत्येकी पाच हजार रुपये प्रमाणे नव्वद हजार रुपये द्यावे लागतील तरच प्रकरण मंजूर होईल असे म्हणून तक्रारदार यांच्याकडे नव्वद हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दिलेली होती. तक्रारदार यांनी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दिलेल्या तक्रारी अर्जाप्रमाणे चाळणीमध्ये तक्रारदार यांच्याकडे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी तक्रारदार यांच्याकडे मागणी केलेल्या नव्वद हजार रुपयाच्या लाच मागणीस दुजोरा देऊन तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती तीस हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा कारवाई आयोजित केली असता पंच साक्षीदारांच्या समक्ष कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांनी मागणी केल्याप्रमाणे तीस हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडल्याने प्रशांत राठी यांना बी पी वाढल्याने आयजम रुग्णालयात औषध उपचार घेत आहेत. सदरची ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, प्रकाश भंडारे, विकास माने, संदीप काशीद, सचिन पाटील, उदय पाटील, गजानन कुराडे, प्रशांत दावणे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. प्रशांत राठी यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे गुन्हा दाखल करण्यात आला.